आज बनवते हिवाळा विशेष पौष्टिक लाडू. त्यासाठी इथे मी अर्ध्या वाटीच्या प्रमाणात बदाम, काजू, अक्रोड, सनफ्लावर सीड्स, पंपकिन सीड्स, खजूर, तीळ आणि भाजलेले शेंगदाणे घेतले आहेत. आता खजूर आणि तीळ सोडून बाकी सगळे जिन्नस इथे कोरडे परतून घ्यायचे आहेत. तीळ मात्र शेवटी घालायचे आहेत, कारण तीळ लवकर करपतात. आणि हे सगळं कोरडं असं भाजून घ्यायचं आहे. फार भाजायचं नाही आहे, फक्त हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. आता लहान 2 वाट्या मखाणे देखील मी घेतले आहेत आणि ते देखील परतून घेतले आहेत आणि ह्याची जाडसर अशी पावडर वाटून घेतली आहे. कढईमध्ये घेतलं आहे तूप, त्यामध्ये मी 1 वाटी इतका बिया काढून खजूर घेतला आहे आणि तो देखील मी इथे तो मऊ करून घेणार आहे परतून घेऊन आणि तो मिक्सरमध्ये बारीक करून घेतला आहे. आता या पावडरमध्ये गूळ मिक्स करून व्यवस्थित एकजीव करून घेतला आहे. एक चमचाभर तूप घातलं आहे आणि त्यानंतर मस्त असे लाडू वळायला घेतले आहेत. लहान असे लाडू केले आहेत. असा रोज एक लाडू तुम्ही खाऊ शकता. अतिशय पौष्टिक आहे, हिवाळ्यासाठी चांगला आहे. नक्की ट्राय करा आणि आवडला तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.